नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 13 एप्रिल 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 104. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी हेमलता देशपांडे यांची एक गझल सादरीकरणासाठी घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे. जरी कैदेत नजरांच्या सदा मी राहते आहे, जरी कैदेत नजरांच्या सदा मी राहते आहे, मुकी राहूनही आंदोलने मी छेडते आहे, मुकी राहूनही आंदोलने मी छेडते आहे. न क्रोधाचा न हिंसेचा मला आसूड भिववितो, न क्रोधाचा न हिंसेचा मला आसूड भिववितो, रूढीच्या क्रूर आव्हाना हसत स्वीकारते आहे. नवी ऊर्जा दिली ज्ञाने विचारांची दिली शक्ती, नवी ऊर्जा दिली ज्ञाने विचारांची दिली शक्ती, सहजतेने आता खांद्यास खांदा भिडवते आहे. विषारी साप येऊ दे करो फुत्कार माझाचा, विषारी साप येऊ दे करो फुत्कार माझाचा, करू हल्ला चिकाटीने सख्यांना सांगते आहे. करू संस्कार समतेचे पिढी घडवू उद्यासाठी, करू संस्कार समतेचे पिढी घडवू उद्यासाठी, नवोत्थाना नवी शक्ती पणाला लावते आहे, नवोत्थाना नवी शक्ती पणाला लावते आहे. जरी कैदेत नजरांच्या सदा मी राहते आहे, मुकी राहूनही आंदोलने मी छेडते आहे, मुकी राहूनही आंदोलने मी छेडते आहे. हेमलताताईंची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.